महाराष्ट्र सायबर विभागाने पन्नासहून अधिक सेलिब्रिटींना समन्स बजावलाय. इंडियाज गॉट लेटेंट वाद प्रकरणामध्ये आतापर्यंत पाच जणांचे जबाब नोंदवण्यात आले. यामध्ये बहुतांश सेलिब्रिटी आहेत. या प्रकरणी आतापर्यंत पाच जणांचे जबाब नोंदवले आहेत. महाराष्ट्र सायबर विभाग इंडियाज गॉट लेटेंटच्या एक ते सहा सर्व भागांची तपासणी करत आहे. या प्रकरणी तीसहून अधिक व्यक्तींना आरोपी करण्यात आलेला आहे. यामध्ये राखी सावंत, समय रैनासह पन्नास सेलिब्रिटींना चौकशीसाठी समन्स पाठवण्यात आले. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, आपण पाहतो इंडियाज गॉट लेटेंट हा आता रणवीर च्या वक्तव्यानंतर फारच चर्चेत आलेला पाहायला मिळतो आणि या प्रकरणी आता पन्नास सेलिब्रिटींना समन्स देखील बजावण्यात आलाय. अधिकचा तपशील.
जान्हवी, खरं तर पाहायचं झालं तर इंडियाज गॉट लेटंट वाद प्रकरणावर कुठेतरी वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्र सायबर विभागाने विभागाने पन्नासहून अधिक सेलिब्रिटींना ज्या आहे त्या समन्स बजावलेले आपल्याला पाहायला मिळतात. इंडियाज गॉट लेटंट वाद प्रकरण आता आतापर्यंत पाच जणांचे जबाब सुद्धा नोंदवण्यात आलेले आहेत. मात्र पाहायचं झालं तर त्यातच पाहू शकतो बहुतांश सेलिब्रिटी आहेत. या प्रकरणी आतापर्यंत पाच जणांचे जबाब सुद्धा नोंदवलेले आहेत. मात्र आता महाराष्ट्र सायबर विभागाने कुठे अलर्ट मोड आलेलं पाहायला मिळतं. इंडियाज गॉट लेटंटच्या एक ते सहा सर्व भागाची तपासणी सुद्धा करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. या प्रकरणी आपण पाहू शकतो तीसहून अधिक व्यक्तींना आरोपी सुद्धा करण्यात आलेले पाहायला मिळतात. जान्हवी, राखी सावंत असतील, समय रैना असतील आणि अनेक पन्नास नामांकित जे सेलिब्रिटी आहेत त्यांना चौकशीसाठी समन्स सुद्धा सायबर विभागाकडून पाठवलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.